शुभ सकाळ. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे नवरात्रीची पहिली माळ, म्हणजे आज घटस्थापना आहे आणि सकाळची माझी अंघोळ आवरून मी तुळशीची पूजा करत आहे. नेहमीप्रमाणेच तुळशीची पूजा करून आपल्या आजच्या व्लॉगला सुरुवात करणार आहे. आणि आजचं पण आपलं तुम्हाला छान असा daily rutin पाहायला मिळणार आहे. तर सर्वात अगोदर पूजा आटपून घेते आणि आता थेट जाणार आहे किचनमध्ये, कारण की महिलांना किचनशिवाय ऑप्शन नाही किंवा सुटतच नाही. आणि सकाळ सकाळची गडबड होते बघा, कारण की फौजींना जायचं होतं ड्युटीला आणि आज दोघांचा पण गुरुवार होता, त्यामुळे फक्त खिचडी बनणार होती. किचनला पूर्ण सुट्टी होती, म्हणजे सुट्टी नाही म्हणता येणार नाही, कारण की मुलांना तर टिफिन द्यायचाच होता. मग त्यांच्यापुरतं टिफिन केला आणि आता आवरून घेते पसारा. आणि फौजींना पण खिचडी वगैरे दिली, ते पण नाश्ता करून गेले. आधी प्राधान्य मुलांना आणि फौजींना नंतर ना आपल्या बाकी गोष्टींना प्राधान्य, असं तर माझं असतं रुटीन. तर बघा सर्व पसारा वगैरे आवरून बेड वगैरे व्यवस्थित घेतलेला आहे. आता नेहमीच आपलं बघा पसारा आवरून घ्यायचा आणि तोपर्यंत बाहेरून आवाज देत होता, कोणीतरी आलं होतं दरवाजावरती. आणि तर म्हटलं चला बाहेर जाऊन बघूयात कोण आलंय. तर
या या.
बघा नेहमीच आपल्या ग दारावरती कोणी नाही कोणी मागं येत असतं, तर त्यांना ना काही ना काही देऊन पाठवायचं, कधीही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. कारण की लक्ष्मी येते, देव कोणत्याही स्वरूपात आपल्याकडे येतो, आपली परीक्षा पाहतो. आणि खास करून तर आज गुरुवार होता, आजच्या दिवशी तर कधीच कोणाला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. तर मी त्यांना दक्षिणा देऊन पाठवलं. तर आज पिवळा ड्रेस घातला होता, कारण की काय असतं की म्हणतात की गुरुवारच्या दिवशी जर पिवळे वस्त्र घातले तर आपला गुरु जो असतो तो राशीतला गुरु तो प्रबळ होतो, त्यामुळे पिवळे वस्त्र परिधान करावेत. त्यामुळे तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी गुरुवारच्या दिवशी पिवळा ड्रेस किंवा प पिवळी साडी, पिवळे वस्त्र परिधान करत असते. तर त्यासाठी मी आज पिवळा ड्रेस घातला होता आणि पूर्ण क्लिनिंग चालू होतं. म्हणजे पहिले झाडू मारून घेत होता, बघितलं तुम्ही किती पसारा केला होता आणि सगळं अस्तव्यस्त, कुठं पण काही फेकलं होतं मुलांनी, सगळं जागेवर ठेवून पसारा व्यवस्थित आवरला. आणि बाहेरचा पण झाडू सकाळी मारून झाला होता. पण बघा आता ऊन तुम्ही पाहता दरवाजामध्ये ऊन आलं होतं. आणि तर परत आणखीन एक झाडू मारला, कारण सगळी मुलं गेली, पसारा सगळा आवरून बाहेरचा पण झाडू मारून घेते आणि सगळा कचरा परत परत ना सगळं व्यवस्थित क्लीन करून बाहेरचा पण झाडू मारणार आहे, कारण की आज नवरात्र आहे आणि आज थोडीसं देवपूजेला पण मला वेळ लागणार होता. त्यामुळे म्हटलं आधी सगळं व्यवस्थित क्लिनिंग वगैरे करून घ्यायचं आणि मग देवपूजा करायची. तर देव आणि सगळं बाहेरचं बघा, तर परत ना मुलं आणखी जाताना शूज वगैरे घालतात, परत ना आणखीन तो पसारा आणि टॉवेल वगैरे बाहेर तसंच ओला टाकला होता, तो पण बाहेर ऊन आलतं नेऊन गेटवर टाकला. आणि परत ना छोटीला सोडायचा टाईम झाला होता, तर ती हातानं ब्रश करत होती. म्हटलं ठीक आहे, अशा गोष्टी मुलांना सवय असणं जरुरी आहे, आपली कामं स्वतः स्वतः कामं करायची. तर तशी मी सवय लावली, चालली तिला आता सोडायला स्कूलला. तर घराला लॉक घालायचं होतं, तर जाता जाता चला तिला सोडून देते स्कूलला आणि आल्यावरती तुमच्यासोबत भेटते. आणि जाताना आणखीन रोडनं तुम्हाला दाखवते की आमच्या इथं बरेचसे स्टॉल लागलेत आणि नवरात्रीचं कसं वातावरण आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओवरती कंटिन्यू बनून राहा आणि अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला जाऊया स्कूलमध्ये. तर जाता जाता मी थोडेसे स्टॉल पाहिले, कारण की आज घटस्थापना होती आणि देवपूजेसाठी आपल्याला थोडंसं साहित्य एक्स्ट्रा लागतंच. म्हणजे आज आपण देव पानावरती वगैरे पोचतो किंवा घटस्थापना, तर आमची घटस्थापना तर घरीच होणार होती गावाकडेच, पण देव देवपूजा तरी आपल्याला पानावरती करायची होती. त्यासाठी मला काही साहित्य लागणार होतं, तर त्यासाठी मला घ्यायचं होतं. म्हणून जाताना एक नजर दाखवते आणि हिला सोडून येताना ते साहित्य मी आणणार आहे. जिथे स्टॉल लागले तर तिथंच मंदिर आहे बघा आमच्याकडे ना, तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. आणि तिथं मंदिरामध्ये हे संबळ वाजवणारे पण आलेले आणि देवीला आतमध्ये साडी नेसवण्याचं काम चालू होतं आणि तिथं आरती होणार होते, पण थोडे आरतीला उशीर होता, त्यामुळे मी दर्शन घेतलं आणि थोडंसं तुमच्याबरोबर दर्शन देवीचं शेअर करत आहे. तर आता मी घरी आलेले बघा, किती वाजल्यात, सव्वा नऊ वाजत आल्यात. तिला सोडून रिटर्न आले, मंदिरातनं पण दर्शन घेतलं आणि त्या देवीच्या मंदिरा शेजारी स्वामींचं पण छोटंसं मंदिर आहे, तर तिथं पण दर्शन घेतलं आणि तो व्हिडिओ तिथे जास्त काही शूट नाही केला. तर आले घरी आता. आता पुढची कामं बघा, पुढं अजून इथपर्यंत एवढी कामं झाली, अजून बरीचशी कामं आहेत. तर आलेला थोडंसं कंटाळे होते, थकले पण होते आणि थोडंसं म्हटलं आता कसं रिलॅक्स फील, थोडंसं स्वतःसाठी थोडासा वेळ काढायचा आणि आरामात थोडंसं पाणी पिऊन घेतलं आणि थोडंसं इथं मी रिलॅक्स झाले. आता पुढच्या आपल्या रुटीनला सुरुवात. आणि आज का नाही थोडंसं काय होतं तर टोपलं जे होतं ना का नाही थोडंसं आता पावसाळ्याच्या थोडंसं पांढरं थोडं बुरशी चढते का ना त्या टाईपमध्ये झालं होतं आणि बरेच दिवस ऊन येत नव्हतं. आता अलीकडे ऊन यायला सुरुवात झाली तर तुम्हाला माहिती आहे रोज तुम्ही पाहताय मी रोज उन्हामध्ये काही ना काही ठेवते. तसं टोपलं पण ठेवायचं होतं उन्हामध्ये, म्हणजे धुवायचं होतं. सगळी भांडी घासून घेते आणि जे आपलं टोपलं असतं का नाही, आम्ही तर टोपली म्हणतो त्याला, भाकरी ठेवायची, ती टोपली पण घासून घ्यायची होती. थोडंसं भिजत ठेवलं तर सगळी भांडी घासून घेते आणि शेवटी जे टोपलं आहे आपलं ते छान घासून काढते बघा. भांडी घासून झाली आणि टोपल्याला बघा आता काही हाताने नाही घासायचं, कारण की ना बा त्याची सडी असते का नाही ती लागते. तर साबण घेतलं होतं लावून ब्रशला आणि ब्रशनं छान टोपलं घासून घेतलं. आता टोपलं नितळायला ठेवलं, आता हे आपलं ठेवायचं आहे उन्हामध्ये. त्याची किचन क्लिनिंग करून घेऊया बघा. स्टाईल साईजची खराब होते भांडी घासल्या, ती छान घासून घेतली स्क्रबनं आणि त्याच्यावरती आता धुवून घ्यायची आणि छान अशा प्रकारे आपलं किचन क्लिनिंग इथं पूर्ण झाले. सर्व कामे आता आटोपलेत फायनली. आता बाहेर उन्हा ऊन आलं होतं आणि उन्हामध्ये ना थोडंसं ते टोपलं होतं वाळत ठेवायचं होतं, पण ऊन येत जात होतं असं मोठ जास्त ऊन काय म्हणतात का नाही, कडक ऊन असं नव्हतं. तर ऊन ठे ठेवले बघा, आता ऊन येईल. सकाळी छान पडलं होतं, आता पण बघा सगळ्यांचे कपडे साईडनं पडलेत, कारण की ऊन येतंय जातंय, काही वेळेस पाऊस पडतोय. तर आता ऊन परत ना आले तर छान असं उन्हामध्ये ठेवते आणि हे टोपलं आता वाळेल आज उन्हामध्ये, कारण की बऱ्याच दिवसापासून ठेवायचं होतं. तर अशा प्रकारे काय आजचा व्लॉग होता. तर आजच्या व्हिडिओ खरंच तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर अजून.